माजी कृषिमंत्री शरद पवार आज सांगोल्यात आले आहेत. स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या गणेशरत्न राज्यस्तरीय कृषी महोत्सव दोन हजार चोवीसच्या कार्यक्रमात ते उपस्थित राहणार आहेत. गणेशरत्न राज्यस्तरीय कृषी महोत्सव एकोणीस ते बावीस जानेवारी दरम्यान सांगोला येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावर आयोजित कार्यक्रमात अध्यक्षस्थान शरद पवार भूषवित आहेत, तर शेकाप पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांच्या शुभहस्ते उद्घाटन होणार आहे. मात्र शरद पवार आलेले असतानाही कार्यक्रमस्थळी रिकाम्या खुर्च्या पाहून आयोजक अनिकेत देशमुख यांचे नेतृत्व सांगोला तालुक्यातील जनता मान्य करीत नाही की काय असाच प्रश्न उपस्थित होत असून बाबासाहेब देशमुख यांची एकीकडे वाढत चाललेली लोकप्रियता आणि कदाचित याचमुळे त्यांना दूर ठेवण्याचा प्रत्येक वेळी होत आलेला छुपा प्रयत्न यावर सांगोला तालुक्यात नाराजीचा सूर होताच तो आज रिकाम्या खुर्च्यांच्या माध्यमातून दिसून आला की काय अशी चर्चा होत आहे. शेवटी या रिकाम्या खुर्च्या भरण्यासाठी शाळेचे विद्यार्थी आणि शिक्षक कर्मचारी यांना खुर्च्यावर बसवण्यात आले तरीही अनेक खुर्च्या रिकाम्या पडल्याचे दिसून आले.